आर्णी तालुक्यातील शेंदुरसनी ग्रामपंचायतीत सी आर एस सॉफ्टवेअरला जन्माच्या सत्तावीस हजार तीनशे सत्त्याण्णव नोंदी व मृत्यूच्या सात नोंदी आढळून आल्या. शेंदुरसनी या गावाची एकूण लोकसंख्या सुमारे दीड हजार असताना या गावामध्ये एवढ्या जन्ममृत्यू नोंदी आढळल्यानं प्रशासकीय वर्तुळ हादरलं आहे. सायबर फ्रॉडचा प्रकार असल्याने या प्रकरणी यवतमाळ शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जन्ममृत्यू नोंदणीची ही बाब जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी त्वरित मुख्य कार्यकारी अधिकारी यांना अवगत केली. त्यांनी घटनेची गंभीरता लक्षात घेत त्वरित चौकशी केली आहे. या नोंदी ग्रामपंचायत क्षेत्रातील नसून संशयास्पद असल्याचं व एवढ्या मोठ्या प्रमाणात नोंदी ग्रामपंचायत मार्फत शक्य नसल्याचं निदर्शनास आलं. नोंदीच्या तांत्रिक तपासाअंती या नोंदी सायबर फ्रॉड अंतर्गत असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती गठीत करून शेंदुरसनी ग्रामपंचायतीस भेट देऊन सखोल चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले. चौकशीअंती सत्तावीस हजार तीनशे सत्त्याण्णव जन्मनोंदी व सात मृत्यू नोंदी असल्याचं निदर्शनास आलं. या ग्रामपंचायत क्षेत्रातील नसून संशयास्पद असल्याचं निष्पन्न झालं आहे. एवढ्या प्रमाणात नोंदी ग्रामपंचायत मार्फत होणं अशक्य असल्याचं स्पष्ट झालं. तांत्रिक तपासणी सदर प्रकरण उपसंचालक आरोग्य सेवा पुणे यांच्याकडे पाठवण्यात आलं. राज्यस्तरीय लॉगिनवरून तपासणीअंती शेंदुरसनी ग्रामपंचायतीचा C R S I D Mumbai येथे मॅप असल्याचे निदर्शनास आले. पुढील तपासासाठी हे प्रकरण भारताचे अतिरिक्त रजिस्ट्रार जनरल कार्यालय व राष्ट्रीय माहिती विज्ञान केंद्र एन आय सी दिल्ली यांच्याकडे पाठवण्यात आलं. तांत्रिक तपासणी अहवालानुसार सदर नोंदी सायबर फ्रॉडच्या शक्यतेअंतर्गत असल्याचं स्पष्ट झालं आहे. या प्रकरणी जिल्हा आरोग्य अधिकारी यवतमाळ यांनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यावर गुन्हा दाखल केला आहे. शेंदुरसनी हे दीड हजार लोकसंख्येचंच गाव आहे. गावाच्या लोकसंख्येपेक्षा जन्माच्या नोंदी जास्त आढळून आल्यानं सर्वांना धक्का बसला. ऑपरेटर आणि सचिव यांच्या लक्षात हा प्रकार आला. गावात ज्या समाजाचं वास्तव्य नाही अशाही लोकांची नावं यात होती. तालुका आणि जिल्हा पातळीवर चौकशी झाल्यावर सायबर फ्रॉड प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी सखोल चौकशी करून आरोपीला शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी होत आहे.
यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तालुक्यातील ग्राम शेंदुरसनी येथे काही जन्ममृत्यूच्या संशयास्पद नोंदी सापडलेल्या आहेत. विस्तार अधिकारी पंचायत यांनी तिथे भेट दिली असता त्यांच्या असे लक्षात आले की त्या ग्रामपंचायतची एकूण लोकसंख्या जवळपास सतराशे असून त्या ग्रामपंचायतमध्ये सत्तावीस हजार नऊशे स सत्तावीस इतक्या जन्ममृत्यूच्या नोंदी आढळून आल्या. तर त्यांनी त्यानुसार चौकशी करून ह्या नोंदी ग्रामसेवक किंवा यांच्याकडून गेलेल्या नाहीत असं त्यांच्या लक्षात आले. हा सायबर फ्रॉड असू शकतो. या चौक त्यांच्या याच्यात निष्पन्न झाल्याने त्यांनी तशी तक्रार पोलीस स्टेशन यवतमाळ शहर येथे दिली. त्या तक्रारीवरून आपण कलम तीनशे अठरा चार बी एन एसनुसार गुन्हा दाखल केला. माननीय पोलीस अधीक्षक Kumar Chinta sir, additional S P Shri Ashok Thorat sir, S D P O Dinesh Baisane sir यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. तसेच या तपासासाठी तांत्रिक मदत म्हणून सायबर सेलची सुद्धा आम्ही मदत घेत आहोत आणि इतर काही कागदपत्रे किंवा ती नेमकी प्रक्रिया काय आहे ही प्रक्रिया जाणून घेण्यासाठी डी एच ओ ऑफिस म्हणजे जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या कार्यालयाचे सुद्धा कागदपत्र मिळवून त्या अनुषंगाने सुद्धा पुढील तपास करीत आहोत.
अ, तसं आमचं गाव हे छोटंसं आहे. आमच्या गावाचं नाव आहे शेंदुरसनी आणि आमच्या गावामध्ये ही जी घटना घडली ही अत्यंत धक्कादायकच आहे तसं बघितलं तर. आता याची जर कल्पना मी पहिल्यापासून सांगायला, याची कल्पना आमच्या गावातील ऑपरेटर आणि सचिव जे असतात, कॉम्प्युटर ऑपरेटर, यांच्या निदर्शनास आले की साधारणतः नोव्हेंबर महिन्यामध्ये निदर्शनास आलं त्यांच्या की त्या आपल्या गावाच्या आय डीवरती बा सी आर एस पोर्टलवरती सत्तावीस हजार ते साडेसत्तावीस हजाराच्या जवळपासच्या नोंदी बा नोंद करण्यात आल्या आहे, की जेव्हा की आमच्या गावाची लोकसंख्या ही पंधराशेच्या जवळपास आहे. मग याची त्यांनी त्यातील नावं काही बघितली की बा हे झालेल्या प्रकारामध्ये नावं कशाची आहेत, त्यामध्ये आमच्या गावात जे जो समाज नाही आहे तशाही सम त्याही समाजाच्या नोंदी दिसून आल्या त्यांना. मग त्यांना हा प्रकार अत्यंत धक्कादायक वाटला. त्यांनी नंतर आम्हाला कळवलं. आम्ही मग तालुका लेवलवरती बी डी ओ साहेबांना आणि आ आरोग्याचे जे अधिकारी असतील तालुका लेवलचे त्यांना लक्षात आणलं. मग त्यांनी बघितल्यानंतर त्यांचे निदर्शनास आलं की बा ह्या इथे ह्या नोंदीवर फ्रॉड असल्यासारखं वाटतं. त्यांनी मग जिल्हा लेवलला कळवलं आणि जिल्हा लेवलवरतून या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू झाली. जिल्हा लेवलची जिल्हा लेवलची टीम आमच्या गावामध्ये आल्यानंतर त्यांनी जेव्हा या प्रकरणाची सर्व चौकशी केली तर त्यांच्या अशा निदर्शनास हे आलं की हे बा सायबर क्राईम म्हणा किंवा साईड हॅकिंगचा प्रकार त्यांच्या त्यांना असं वाटलं. मग त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी झालेला प्रकार हा जिल्हा लेवलवरती पोलीस स्टेशनमध्ये रितसर अर्ज करून ठाण्याला रिपोर्ट दिला आहे आणि ते त्याची चौकशी सुरू आहे. आम्हा सर्व गावकऱ्यांची सुद्धा अशी अपेक्षा आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन यामध्ये जो कोणी गुन्हेगार असतील किंवा जो कोणी हा प्रकार संबंधितांनी केला असेल त्यावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी आमच्या गावकऱ्याची आणि ग्रामपंचायतीसुद्धा मागणी आहे.